श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्यंकटेश स्तोत्रांची सेवा बघणार आहोत. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. व्यंकटेश स्तोत्रचे पठण केल्याने आणि ही सेवा केल्याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मनात जे काही चाललं असेल ते सर्व तुम्हाला मिळेल. आणि व्यंकटेशांमध्ये इतकी शक्ती आहे की ते तुम्हाला त्यांची सेवा पूर्ण करण्याआधीच तुम्हाला त्याचा फळ प्राप्त करेल. तर सेवा अशी आहे की एक मंडल एक मंडल म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ करायचा आहे. हे स्तोत्र एकवीस दिवस कोणत्याही दिवस वार पक्ष चालतो. रोज अर्धरात्री म्हणजे रात्री बारा वाजता शुचिर्भूत होऊन म्हणायचं आहे. त्याची सुरुवात करायची आहे. आपल्या गतीने हरकत नाही. आपली ज्या गती आहे त्या गतीनुसार आपल्याला हे मंत्राचं पठण करायचं आहे. बारा वाजता रात्री करायचं आहे. ह्या एकवीस दिवसाच्या ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. काम, क्रोध, लोभ, मोह, मस मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वचन, कोणावर अन्याय करायचा नाही, मांसाहारसुद्धा करायचा नाही, मद्यपानसुद्धा करायचं नाही, मद्यपानसुद्धा वर्ज्य आहे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसायचे आहे. एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काहीही लक्ष न देता म्हणायचे आहे अथवा वाचन करायचे आहे. श्री गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करायचं आहे. एकवीस वेळा रोज घोरअष्टक स्तोत्र करायचं आहे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जे जे काही इच्छित असेल ते पूर्ण होतेच. रक नक्कीच. खालील गोष्टी म्हणजे ज्या गोष्टीकडे आपण जराही लक्ष देऊ, या सेवेमध्ये काही अज्ञात शक्ती तुम्हाला चक्क बाधा देतील किंवा आणतील. एकवीस दिवस काही पुरे होऊ देणार नाही. त्याआधीच तुम्ही काहीतरी चूक करून बसाल. अगदी नीट लक्ष कुठेतरी कसं तरी कुठून तरी हे तुम्हाला ही बाधारहित करतील, पण तुम्ही कुठं नाही लक्ष देता एकवीस दिवस पूर्ण होऊ देणार, पूर्ण दिवस एकवीस दिवस पूर्ण व्हायचे आहे. पण आपण घाबरायचं नाही, संकटाला तोंड द्यायचे आहे. एकवीस दिवस कसोटीने हे पूर्ण केल्यावर व्यंकटेशाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. तो तुम्हीच ओळखायचा की जागृत, स्वप्न, सुपुष्टी ह्या कोणत्याही आपल्या अवस्थेमध्ये येऊ शकतो. तर अशी ही व्यंकटेश स्तोत्रांची सेवा आहे. एकवीस दिवसाची ही सेवा आहे. केंद्रातली ही सेवा आहे. स्वामी समर्थाची ही सेवा आहे. तुम्ही ही नक्की करा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा व्यंकटेश महाराज पूर्ण करतील, हा माझा अनुभव आहे. आणि स्वामी महाराज कधीही ही सेवा व्यर्थ जाऊ देत नाही. एकवीस दिवसाच्या आतच हे तुमची मनोकामना पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.